इंडियाची फक्त 1.6% लोकसंख्या देशाच्या 30% टॅक्सचं ओझं उचलते. सरकार मिडल क्लास लोकांवर तऱ्हेतऱ्हेचे टॅक्स लावून त्यांचं पार रक्त पितोय. कॉर्पोरेट कंपन्यांना फायद्यात टाकून गेल्या 5 वर्षात देशाला भरपूर नुकसान झालंय आणि या नुकसानाची भरपाई सरकार मात्र आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांकडून वसूल करते. एवढा टॅक्स भरून आपल्याला भेटतंय काय? ना प्यायचं पाणी साफ आहे ना हवा. सरकारी शाळा आणि दवाखान्यांचं तर विचारूच नका. शिक्षण घेऊनही बेरोजगार कचऱ्यासारखे पडलेत. फक्त श्रीमंत लोक अजून श्रीमंत होत चाललेत आणि आपण टॅक्स भरून अजून गरीब होत चाललोय. मिडल क्लास लोकांना सरकार टॅक्स खाली कसा पिळून टाकतोय हे आता आपल्या लक्षात यायला हवं. गेल्या महिन्यात वित्तमंत्री निर्मला सीतारामननी पॉपकॉर्नचं उदाहरण देऊन सांगितलं की त्यांच्या सरकारचा टॅक्सचा खेळ नक्की कसा आहे. यावरून निर्मला सीतारामनना बरंच ट्रोल केलं गेलं, पण हा मुद्दा मात्र छोटा नाहीये. 2024च्या रिपोर्टनुसार FMCGच्या नामांकित कंपन्यांचा प्रॉफिट रेशो कमी झाला आहे. FMCG अंतर्गत खाण्याच्या वस्तू, कॉस्मेटिक्स, हेल्थ सप्लिमेंट्स, क्लिनिंग वस्तू आणि डायपरचा समावेश होतो. या सगळ्या रोज लागणाऱ्या वस्तू आहेत, पण यांचीच विक्री कमी झाल्याचं दिसून आलंय. याचं कारण सांगितलं जात आहे की मिडल क्लास लोकांकडून या वस्तूंची मागणी कमी झाली आहे. म्हणजे छोट्या शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांकडे पोटासाठी खर्च करायला देखील पैसे नाहीयेत. अशा वस्तूंवर टॅक्स लावून त्यांचा जीव काढला जातोय. जास्त तर इंडियन कंपन्या अप्पर आणि मिडल क्लासला वस्तू विकण्यावर भर देतोय. त्यामुळे होतंय काय की अप्पर क्लास तर A1 क्लासच्या महागड्या वस्तू खरीदतोय, त्यांना टॅक्सचा फरक देखील पडत नाही, कारण त्यांच्याकडे खर्च करायला जास्त पैसे आहेत. पण तिथेच मिडल क्लास लोक टॅक्स आणि महागाईमुळे इतके दबलेत की या गरजेच्या वस्तू देखील खरीदू शकत नाहीयेत. हेच कारण आहे की देशाचा GDP तर वाढतोय, सरकारची तिजोरी पण भरते, पण इकडे मिडल क्लास लोकांचा खिसा मात्र फाटून गेलाय. आणि तिसऱ्या खालच्या वर्गाची तर खूप वाईट परिस्थिती झाली आहे. मोफत अन्न घेण्यासाठी ते मजबूर झालेत. याचं कारण काय? असं पण नाही की हे लोक काम करत नाहीत किंवा त्यांना काम करायला आवडत नाहीये, पण श्रीमंत लोकांना आणि मोठ्या कंपनीच्या CEOंना मात्र हेच वाटत आहे. त्यांना वाटतं की लोकांनी 70 ते 90 तास काम केलंच पाहिजे. हे मिडल क्लास आणि लोअर क्लास लोकांना कारणीभूत ठरवत आहेत. पण खरं तर लोकांकडे खर्च करण्यासाठी पैसे नाहीत याचं कारण सरकार तुमच्या कमाईतला थोडा जास्त भाग टॅक्सद्वारे वसूल करतोय. यामुळे देशाचा GDP तर वाढतोय, पण एम्प्लॉईजची सॅलरी वाढ निगेटिव्ह होत आहे. म्हणजे तुमच्या सॅलरीत वाढ होते, पण महागाई त्याच्या दुप्पट वाढत आहे. गेल्या 5 वर्षात दरवर्षी 5.7% महागाई वाढत आहे. तसंच रिपोर्टनुसार 90% GST income middle class आणि लोअर क्लासकडून सरकारकडे जमा केली जात आहे आणि फक्त 10% GST income देशातल्या सगळ्यात श्रीमंत लोकांकडून येते. फरक तुमच्या लक्षात येत असेल. रोजच्या वस्तूंवर डाळ, दूध, पनीर, दही, सर्व प्रकारचे पीठ यांवर 5% GST आकारला जातो. महत्त्वाचं म्हणजे 25 किलोपेक्षा जास्त पॅकेटवर GST लावला जात नाही. याचा थेट फायदा होतो ते मोठ्या विक्रेत्यांना आणि कंपन्यांना.
तसेच औषधांवर 12% तर हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्सच्या प्रीमियमवर 18% GST आहे. आता इन्शुरन्स घेणंही आवाक्याबाहेर झालंय. कमालीची गोष्ट तर ही आहे की अमेरिका, UK आणि साऊथ आफ्रिका सारख्या देशातही मेडिकल क्षेत्रात यापेक्षा कमी टॅक्स लावला जातो. कॉर्पोरेट सारख्या कंपन्यांना फायदा व्हावा म्हणून सरकारी दवाखान्यांकडे आणि शाळांकडे फारसं लक्ष दिलं जात नाहीये, कारण गरीब लोक मजबूर होऊन कॉर्पोरेट सारख्या महागड्या शाळा आणि दवाखान्यांकडे जातील. तसंच सामान्य लोकांसाठी गाडी आणि घर घेणं आता स्वप्न झालं आहे, कारण गाडीवर 28% ते 50% कर आकारला जातोय. जेवढं प्रॉफिट गाडी बनवणाऱ्याला होत नाही त्याच्यापेक्षा जास्त टॅक्स घेऊन सरकार कमवत आहे. म्हणजेच 39 लाखाची गाडी घेत असाल तर त्यातले 18 लाख GST, cess आणि इतर कराद्वारे सरकारकडे जातात. एवढंच नाही तर रस्त्यावर गाडी उतरली तर RTO tax, toll tax आणि पेट्रोल डिझेलवरती 50% पर्यंत टॅक्स सरकारला द्यावाच लागतो. तसंच घरांच्या किमतीतही एका वर्षात 23% वाढ झाली आहे. त्यावर रजिस्ट्रेशन चार्ज 1% आणि स्टॅम्प ड्युटी 5 ते 10% आलीच. सोबतच बिल्डरला वन टाइम मेंटेनन्स डिपॉझिट द्यावा लागतो, त्यावर अजून 18% GST लागू होतो. शिवाय ACसाठी 28% GST, fridge आणि वॉटर प्युरिफायरसाठी 18% GST द्यावा लागतो. आता या सर्व उपकरणांसाठी तुम्हाला वीज बिल द्यावं लागतं, त्यावरही येतो 16% प्लस इतर टॅक्स. म्हणजे जर तुम्हाला 520 बिल आलं असेल तर त्यातील वापरलेली वीज ही युनिटनुसार 223 रुपये असेल आणि 297 हा त्यावर आकारलेला कर असेल. त्यामुळे मिडल क्लास आणि लोअर क्लास लोकांचं जगणं अवघड झाल्याचं दिसून येते. कर हा दोन अक्षरांचा शब्द असला तरी त्याचं वजन किती आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच एक नंबर माहितीसाठी आजच आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.